GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. अनेक वर्ष प्रतीक्षा करत असलेल्या पेन्शनधारकांसाठी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय असून काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना याचा लाभ होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील अनेक सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर 1 जानेवारी 2016 नंतर निवृत्त झालेले जे निवृत्तीवेतनधारक आहेत, पेन्शनधारक आहेत, ते वेतन त्रुटी संदर्भातील शासन निर्णयाची बऱ्याच वर्षापासून प्रतीक्षा करत होते. तो अखेर शासन निर्णय आज महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं निर्गमित केलेला आहे. वेतन त्रुटी निवारण समिती 2024च्या अहवालामधील वेतन श्रेण्याविषयक व अनुषंगिक शिफारशी ज्या आहेत त्या लागू करण्यासंदर्भातला हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. 1 जानेवारी 2016ला सातवा वेतन आयोग लागू झाला आणि सातव्या वेतन आयोगातील काही पदाच्या काही संवर्ग ज्या आहेत त्यांच्या वेतन त्रुटी होत्या आणि या संदर्भात उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेल्या होत्या आणि या अनुषंगानं राज्य वेतन त्रुटी निवारण समिती जी नेमलेली होती त्या संदर्भातला जो अहवाल जो आहे तो सरकारकडे सादर करण्यात आलेला होता आणि त्या अहवालावरती आता मंत्रिमंडळानं शिक्कामोर्तब करून शासन निर्णयाची प्रतीक्षा कर्मचारी पेन्शनधारक करत होते आणि तो शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की 1 जानेवारी 2016पासून सुधारित वेतन स्तर जे आहेत ते काल्पनिकरित्या मंजूर करण्यात यावेत आणि प्रत्यक्ष आर्थिक लाभ जो आहे तो दिनांक 1 जून 2025पासून देण्यात यावा. मात्र 1 जानेवारी 2016पासून दिनांक 31 मे 2025पर्यंत कुठल्याही संवर्गाला वरील शिफारशीमुळं थकबाकी अनुज्ञेय ठरणार नाही, असा महत्त्वाचा उल्लेख याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. जोडपत्र 1मध्ये नमूद संवर्गातील जे कर्मचारी दिनांक 1 जानेवारी 2016 ते 31 मे 2025 या कालावधीत सेवानिवृत्त झालेले असतील त्या कर्मचाऱ्यांची 1 जानेवारी 2016पासून सुधारित वेतन श्रेणीत काल्पनिक वेतन निश्चिती करण्यात यावी. दिनांक 1 जानेवारी 2016 ते संबंधित कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंतच्या कालावधीत अनुज्ञेय वेतनवाढी विचारात घेऊन निवृत्तीवेतन सुधारित करण्यात यावं आणि सुधारित निवृत्तीवेतनाचे प्रत्यक्ष लाभ जे आहेत ते दिनांक 1 जून 2025पासून देण्यात यावेत.
त्यापूर्वीची थकबाकी पेन्शनधारकांनासुद्धा मिळणार नाही. या संदर्भात ती थकबाकी अनुज्ञेय करण्यात येऊ नये अशा सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे पेन्शनधारकांना वेतनवाढीचा लाभ मिळणार आहे आणि सरकारी कर्मचारी जे या वेतन त्रुटीमध्ये येणार आहेत त्यांच्यासाठी 1 जून 2025पासून प्रत्यक्ष लाभ देण्यासंदर्भातला उल्लेख याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. याच्यामध्ये जे संवर्ग मान्य करण्यात आलेले आहे ते संवर्ग देण्यात आलेले आहेत. जोडपत्र क्रमांक 1मध्ये संवर्गाची यादी, सातव्या वेतन आयोगानुसार मंजूर वेतन श्रेणी जी होती ती पहिली आणि सुधारित वेतन श्रेणी जी आहे समितीनं शिफारस केलेली त्या सुधारित वेतन श्रेणीवर शिक्कामोर्तब झालेला आहे आणि 1 जून 2025पासून ही लागू होणार आहे. याच्यामध्ये संवर्गाचं नाव, संबंधित विभागाचं नाव, शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता अशा पद्धतीची सर्व प्रकारातील सर्व विभागातील पदं देण्यात आलेली आहेत. आपण स्क्रीन पॉज करून आपण सर्व माहिती जी आहे, आपलं पद जे आहे ते पद पाहून आपली वेतन श्रेणी जी आहे ती वेतन श्रेणी पाहू शकणार आहात. त्यामुळे निश्चितच राज्यातील वेतन त्रुटी संदर्भातील कर्मचारी जे आहेत ज्या निर्णयाची प्रतीक्षा करत होते तो निर्णय आज झालेला आहे आणि त्यांना त्यांचा न्याय मिळालेला आहे. परंतु राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची किंवा या वेतन त्रुटी अंतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत, पेन्शनधारक जे आहेत, त्यांची मागणी होती की हा जो बदल आहे तो 1 जानेवारी 2016पासून लागू व्हावा, परंतु हा बदल मात्र किंवा ही थकबाकी मात्र या निर्णयाच्या अनुषंगानं देण्यात आलेली नाही. कोणतीही थकबाकी अनुज्ञेय करण्यासंदर्भात या निर्णयामध्ये उल्लेख करण्यात आलेला नाही. त्यामुळे निश्चितच थकबाकी अनुज्ञेय नाही, परंतु 1 जून 2025पासून वेतन स्तर मात्र बदलणार आहेत आणि वेतन स्तर बदलल्यामुळं पगारसुद्धा वाढणार आहे आणि इन्क्रीमेंट वाढल्यामुळं 1 जानेवारी 2016पासूनची इन्क्रीमेंट वाढल्यामुळं जे पेन्शनधारक म्हणजे सेवानिवृत्त कर्मचारी जे 1 जानेवारी 2016 ते 25च्या कालावधीत निवृत्त झालेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही आनंदाची बातमी आहे, कारण त्यांना त्यांची इन्क्रीमेंट जे आहेत या वेतन स्तरानुसार होणार आहे आणि त्यांची पेन्शन या अनुषंगानं वाढणार आहे. थकबाकी मात्र मिळणार आहे, थकबाकी मात्र मिळणार नाही. तर अशा पद्धतीनं राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी निवारण समिती संदर्भातला किंवा वेतन त्रुटी निवारण संदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. कर्मचाऱ्यांची, पेन्शनधारकांची प्रतीक्षा संपलेली आहे. त्यामुळे निश्चितच या वेतन त्रुटी अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये शेअर करा, आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. स्क्रीन पॉज करून आपण सर्व जी लिस्ट आहे ती काळजीपूर्वक बघू शकता. आपला वेतन स्तर जो आहे पदानुसार, संवर्ग पदनामानुसार बघू शकताय. धन्यवाद.